बेळगाव शहरामध्ये ज्यावेळेस संघर्ष चालू आहे त्यावेळेस आपले अनेक तरुण सहकारी तिथं संघर्ष करत असताना तिथल्या कन्नड ज्या संघटना आहेत त्या आपल्या तरुणांना त्रास देण्याचा प्रयत्न करतायत. अध्यक्ष महोदय, माझे सहकारी शुभम शेळके हे तिथे एकीकरण समितीसाठी काम करतायत. आपण पक्षाच्या पलीकडे जाऊन अशा लोकांकडे अध्यक्ष महोदय बघितलं पाहिजे, कारण ते मराठी अस्मिता जपण्याचा प्रयत्न करतायत. एका व्यक्तीला हद्दपार केलं पाहिजे म्हणून अनेक कन्नड संघटना एकत्र येत आहेत, त्या व्यक्तीला हद्दपार केलं पाहिजे म्हणून रास्ता रोको करतायत. अध्यक्ष महोदय, तुमच्या माध्यमातून माझी राज्य सरकारला विनंती आहे की एका व्यक्तीला थांबवण्यासाठी अनेक संघटना जर बेळगाव शहरामध्ये येत असतील तर अशा तरुणाला ज्यानं मराठी अस्मिता जपण्याचा प्रयत्न केलेला आहे त्याला संरक्षण देण्याची भूमिका या राज्य सरकारने अध्यक्ष महोदय घेण्याची आवश्यकता आहे. अन्यथा ही जर माणसं दाबली गेली तर उद्या मराठी भाषा त्या परिसरामध्ये टिकली पाहिजे म्हणून अध्यक्ष महोदय कुणीही उभा राहिलेला आपल्याला बघायला मिळणार नाही, अशी परिस्थिती येत्या काळामध्ये आपल्याला सर्वांना बघायला मिळेल. त्यामुळं आज या विधान भवनाच्या साक्षीनं आम्ही सांगतो की बेळगाव परिसरामध्ये असेल किंवा सीमा परिसरामध्ये असेल, जे आमचे बांधव लढतायत त्या बांधवांबरोबर खांद्याला खांदा लावून या सदनातला प्रत्येक सदस्य उभा राहील हे आपल्या माध्यमातून मी त्या सर्व लोकांना आश्वासन त्या ठिकाणी देऊ इच्छितो.